नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज शुक्रवारी संकष्टी चतुर्थी आहे. या चतुर्थीला tilkutsankashtichaturthi, लंबोदर संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. खास करून ही चतुर्थी, या चतुर्थीला मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी उपवास आणि उपाय केले जातात. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे, विद्येचे, ज्ञानाचे, त्याचप्रमाणे संकटनाशक, विघ्नहर्ता देखील आहे. आणि म्हणूनच आपण संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असतो. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करत असतो, काही सेवा करत असतो, काही उपाय देखील करत असतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील संकट दूर करण्यासाठी, मुलांवरचे विघ्न संकट दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत. आपल्याला घरामध्ये या दोन वस्तू, फक्त या दोन वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. आपलं संकट जे असेल ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे. बघा, तुम्हाला शंभर टक्के ह्या उपायाने शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर का आपण असे काही उपाय केले, ह्या उपायांचं शंभर टक्के फळ आपल्याला बघायला मिळतं. कारण चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असतं. तर बघा, इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्षातली ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे आणि म्हणूनच आपल्याला या महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना सर्वात अगोदर त्यांना पाण्याने, पंचामृताने अभिषेक घाला. अभिषेक घालताना त्यांना तुम्ही पाण्याने अभिषेक घाला, गणपती अथर्वशीर्षाचं पठण करा आणि हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील मुलांना प्यायला द्या. यामुळे मुलांच्या बुद्धीत वाढ होते, मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे तुम्ही आज तुमच्या मुलांकडून एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून घ्या. यामुळे देखील मुलांच्या अभ्यासात, प्रगतीत वाढ होण्यास मदत होते. त्यानंतर बघा, आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना हळदी, कुंकू, अष्टगंध, सिंदूर अर्पण करायचं आहे. लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा आवर्जून अर्पण करायचे आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. त्याचप्रमाणे आज तिलकुंद संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना तीळ गुळाच्या लाडूचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आता ज्यांचा उपवास असेल त्याने संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. रात्री चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडायचा असतो. चंद्रोदय झाल्यावर चंद्राचं दर्शन घेऊन किंवा चंद्राला अर्घ देऊन तुम्ही उपवास सोडू शकतात. आजच्या संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय हा रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे.
तर बघा, आपल्याला आपल्या घरातील विघ्न दूर करण्यासाठी जर का मुलांच्या मुलांना काही अडचणी असतील, संकटं असतील, मुलं भीत असतील, घाबरत असतील, त्यांची प्रगती होत नसेल, त्यांना कशाची तरी भीती वाटत असेल, शिक्षणात, अभ्यासात किंवा नोकरीत भीती वाटत असेल, यश मिळत नसेल, तर तुमचं त्यांच्यावरचं संकट विघ्न दूर करण्यासाठी आईने मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. उपाय तुम्ही संध्याकाळी करायचा आहे. बघा, तिन्हीसांची जी वेळ असती, दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेत हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करून बघा, तुम्हाला याचे रिझल्ट शंभर टक्के बघायला मिळणार आहे. उपाय करताना ते तुम्हाला सकारात्मक राहून करायचे आहेत, म्हणजेच पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वास ठेवून ज्यावेळेस तुम्ही उपाय करताल त्यावेळेस तुम्हाला त्या उपायांचे संपूर्ण फळ मिळणार आहे. संध्याकाळी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवाबत्ती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. बसायला आसन घ्यायचं, देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी ही चांगली बघून घ्या, छोटी असली तरी चालेल. खोबऱ्याची वाटी चांगली बघून घ्या आणि तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. खोबऱ्याची वाटी तुम्ही ठेवण्यासाठी एक मोठं खोलगट भांडं किंवा डिश घ्या, त्यात खोबऱ्याची वाटी ठेवा. त्यामध्ये तुम्हाला कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर तुम्ही ठेवा, नसेल तर साधा कापूर ठेवा. पाच किंवा सात कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहे. देवघरासमोर तुम्हाला बसून तुम्हाला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तुम्हाला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही हा उपाय ज्यासाठी करणार आहात ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय यासाठी करत आहे, तुम्ही मुलांसाठी करत असाल तर माझ्या मुलांचे विघ्न दूर होऊ दे, संकट जाऊ दे, किंवा तुमच्या घरावर कुठलं मोठं संकट असेल तर ते संकट दूर होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. या मंत्राच्या जपामुळे तुमचे विघ्न नक्कीच दूर होतील. बघा, जो कोणी पूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पांची सेवा करतो, सेवा करून उपाय करतो, त्याची विघ्न, त्याच्या इच्छा गणपती बाप्पा नक्कीच दूर करतात. आणि तुम्ही हा उपाय केल्यानंतर कापूर तुमचा पूर्ण जळून राख झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा तुमची इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे.
आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यानंतर ही वाटी तुम्हाला घरात ठेवायची नाही, तर ही वाटी तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. कुठे फेकण्यासारखी जागा असेल, उखिडा असेल त्या ठिकाणी तुम्ही ही वाटी फेकून द्या किंवा तुम्ही तुमच्या डस्टबिनमध्ये ही वाटी टाकली तरी चालेल. डस्टबिन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. ही वाटी टाकून डस्टबिन तुम्हाला घरात ठेवायचा नाही. बघा, डस्टबिन तुम्हाला समोरच्या दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. वाटी टाकल्यानंतर पुन्हा डस्टबिन तुम्हाला घरातनं फिरून बाहेर न्यायचा नाही. तर या पद्धतीने हा उपाय तुम्ही नक्की करा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर तुम्हाला एका मातीच्या भांड्यात किंवा मातीच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकून त्यावर तुम्हाला पाच लवंगा ठेवायच्या आहेत, पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हिरवी विलायची असेल तर दोन हिरवी विलायची ठेवा, एक तेजपान ठेवा आणि ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावर प्रज्वलित करायच्या आहे. हा देखील अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. यामुळे घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते, घरातली वाईट बाधा नष्ट होते, बाहेरची वाईट बाधा घरात प्रवेश करत नाही. यामुळे घरात सकारात्मक वातावरण राहतं आणि सकारात्मक वातावरण राहिल्यामुळे घरातील व्यक्तींची मनं देखील ही पॉझिटिव्ह राहण्यास मदत होते. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही कापराच्या वड्या, लवंग, दालचिनी, त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे तेजपान असेल तर तेजपान ह्या वस्तू टाकून तुम्ही हा हा धूर तुमच्या घरात करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः, ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.